काम पडले आणि गेले निघून. 29 साल गेलं, पण मनामध्ये पण देवानं सांगितलं मी म्हणजे काम होणार आहे हा विश्वास होता. साल 1930 ला मामाची बकरी पुन्हा आली आणि आदमापुरामध्ये जशी आली तशी मामा आदमापुरामध्ये आल्याची बातमी सरकारला पोचली आणि सरकारच्या घराकडे मामा येत होता. सरकारने बघितलं आणि आज सांगायला बायकोला गेले, ओवाळाने ताट घ्या, तुळशी घ्या, पाणी घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, बसाय टाका आणि मी मामाला घेऊन येतो म्हणून बाहेर आले. मामा निघून गेले होते. तिकडं तिकडं बघितलं, मामा कुठं दिसत नव्हते. अरे वाऱ्याच्याही पेक्षा गती मामाची जास्त होती, वाऱ्याच्या पेक्षाही गती मामाची जास्त होती. मामा चार चार बोट वरनं चालायचं, माझ्या पायाला कधी चिखल लागत नव्हता. काय ताकद या कलियुगामध्ये माझ्या देवाची महाराज आहे का? ठीक आहे, भरा भरा भरा, ह्या गल्लीत फिरतोय, त्या गल्लीत बसतोय, सरकार फिरत्या, मामा कुठं भेटा, मामा गुम झाला, 12 वाजून गेले होते. काय मग शेवट सुतार शिरले तर सुतार पार्टीमध्ये मामा एका लाकडावरती बसले होते, पुढे चार.